श्रावण सोमवार मधला पहिला श्रावण सोमवार मी आलेल दत्तर सहकारी साखर झाले आणि सर्वप्रथम ज्या भागात आहे म्हणून भागात सर्वप्रथम शेतकऱ्याला अंदाज देतो तुमच्या कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं सरी उसरी चालू राहतील पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत आठ आठ जुलै आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा ऊसाला खत घेऊन टाकून घ्या शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ जुलै आठ आड, आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि योगायोगानं कोल्हापूरमध्ये या ठिकाणी शेतकरी मेळावा आलोय या कारखान्यावर शेतकरी मेळावा म्हणून या सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो तुम्ही आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे काम करून घ्या नऊ ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्राकून म्हणजे कोल्हापूरकून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा तर साहेब आमच्या विदर्भात मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगतो आज आहे अठ्ठावीस जुलै आजपासून तुम्ही काय करा आजपासून सूर्यदर्शन होणार आहे पण काय होणार आहे दुपारनंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक तुरळक ठिकाणी पाऊस पडेल म्हणजे ही अंदाज लक्षात येतात पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ तुम्ही काय करा शेतीचे कामं आठ ऑगस्ट आठ uh, ऑगस्टपर्यंत uh, शेतीचे काम करून घ्या फवारण्या करून घ्या सोयाबीनला देखील फवारण्या करा uh, कापसाला देखील खतका घालून घ्या त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं फास्ट टाका कारण की तिथेला पाणी आटून जातं कापसामध्ये पाणी साचायला असलं तर तिथं देखील फास्ट टाका तिथेला आटून जातं आणि तुमचे कापचं ओंबळत असेल तर काय करा त्या कापसाच्या बुडाला पाय द्या पाय दिल्याच्यानंतर तुमची ती देखील थांबते पण हे लाक्षात येतं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर आठ ऑगस्टपर्यंत आता हवामान कोडं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्टपासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये दहा अकरा बारा दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम पश्चिम विदरबान पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला वरून राजाचं आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर राहिला जालना जिल्हा संभाजीनगर जालना संभाजीनगरकडे अकरा ऑगस्टला तिघायला भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार आ, नगर आहिल्या नगर त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये अकरा ऑगस्ट पासून ते सोळा ऑगस्ट दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे मी आता योगा हो करणार कोल्हापूरला दत्त कारखान्या नऊ ऑगस्टला सुरुवात होणार आहे कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा बीडचा बीड जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासूनच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या नमस्कार मी पंजाब डक आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस श्रावण सोमवार मधला पहिल्या श्रावण सोमवारी मी आलेलो आहे दत्त सहकारी साखर कारखाना शिरो दादांच्या कारखान्या मेळावा आहे या ठिकाणी शेतकरी मिळाव्या पाहू शकता या भागामध्ये सर्वप्रथम शेतकऱ्याला अंदाज देतो तुमच्या कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं सरीव सरी चालू राहतील पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत आठ आट... आठ जुलै आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा ऊसाला खत घेऊन टाकून घ्या शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ जुलै आठ आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात कोल्हापूर कोल्हापूरमध्ये या ठिकाणी शेतकरी मिळावा आलो आहे त्या कारखान्यावर शेतकरी मेळावा म्हणून ह्या सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो तुम्ही आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे काम करून घ्या नऊ ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्राकून म्हणजे कोल्हापूरकून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा साहेब मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगतो आज आहे अठ्ठावीस जुलै आजपासून तुम्ही काय करा आजपासून सूर्यदर्शन होणार आहे पण काय होणार आहे दुपार नंतर ज्या ठिकाणी सूर्यदर्शन झालं ना त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुळक तुळक ठिकाणी पाऊस पडेल मध्ये हे अंदाज लक्षात येतात पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ तुम्ही काय करा शेतीचे कामं आठ ऑगस्ट आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करून घ्या सोयाबीनला देखील फवारण्या करा, आ, दे करा। आ, कापसाला देखील खतका घालून घ्या त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीन मध्ये पाणी साचलं तिथं सुपर फास्ट पॅका कारण की तिथलं पाणी आटून जातं कापसामध्ये पाणी साचलं असलं तर तिथं देखील सुपरफास्केट जागा तिथं लाटून जातं आणि तुमचे कापसं ओंबळत असेल तर काय करा त्या कापसाच्या बुडाला पाय द्या पाय दिल्याच्या नंतर तुमची ती मर देखील थांबते पण हे लाक्षात घ्यायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर आठ ऑगस्ट पर्यंत आता हवामान कोर्डं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्ट पासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये दहा अकरा बारा दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम पश्चिम विदर्भा आणि पूर्व विदर्भांमध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा आ, लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला वरून राज्याचं आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर राहिला जालना जिल्हा संभाजीनगर जालना संभाजीनगरकडे अकरा ऑगस्टला तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार नगर आहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये अकरा ऑगस्ट पासून ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं था तर था। नऊ ऑगस्ट ला सुरुवात होणार आहे मी आता हो योगाय करणार कोल्हापूरला दत्त कारखान्यावर नऊ ऑगस्ट ला सुरुवात होणार आहे कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा बीडचा जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासूनच पावसाला सुरुवात म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या नमस्कार मी पंजाब पटक आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस श्रवण सोमवार मधला पहिल्या श्रावण सोमवारी मी आलेलो आहे सहकारी साखर कारखाना शिरो दादांच्या कारखान्या आलेलो आहे या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी सर्वप्रथम शेतकऱ्याला अंदाज देतो तुमच्या कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं सरी उरे चालू राहतील पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत आठ आठ जुलै आठ ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करा उसाला खत घेऊन टाकून घ्या शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ जुले आठ आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टपासून पाऊस आणि योगा योगा कोल्हापूर मध्ये या ठिकाणी शेतकरी मिळावा आलोय या कारखान्यावर शेतकरी मिळावी म्हणून या सरोपरचं भरपूर वाल्याला सांगू इच्छित तुम्ही आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे काम करून घ्या नऊ ऑगस्ट पासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्र महाराष्ट्रातून म्हणजे कोल्हापूर कोण पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा कसं आहे बाबा विदर्भात बऱ्याकड्या मध्ये काय परिस्थिती आहे विदर्भ आणि शांत आज आहे आठवीस नाही कर काय म्हणणार तो घालून घ्या त्याच्या आठ ऑगस्ट पर्यंत आता हवामान कोर्ड राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्ट पासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व पश्चिम इथं अं दहा अकरा बारा दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला वरून राज्याचं आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर जा राहिला जालना जिल्हा संभाजीनगर जालना संभाजीनगरकडे अकरा ऑगस्टला तिकडल्या भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार नंदुरबार नगर आयल्या नगर त्याच्यानंतर पुणे या भागामध्ये अकरा ऑगस्ट पासून ते सोळा हो ऑगस्टच्या दरम्यान तिकडे परत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर नऊ ऑगस्ट ला सुरुवात होणार आहे मी आता योगा करणार कोल्हापूरला दत्त कारखान्यावर नऊ ऑगस्ट ला सुरुवात होणार आहे कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा बीडचा जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्ट पासूनच पाऊस म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीची कामे करून घ्या नमस्कार मी पंजाब पटक आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस श्रावण श्रावण सोमवारमधला पहिल्या श्रावण सोमवाराने मी आलेलो आहे दत्त सहकारी साखर कारखाना शिरो दादांच्या कारखान्यावर आलेलो आहे या ठिकाणी शेतकरी मिळाव्या या ठिकाणी बघा पाहू शकता कोल्हापूर शिरोळ या भागामध्ये सूर्यदर्शन झालं आणि या ठिकाणून सर्वप्रथम ज्या भागात आहे म्हणून त्या भागातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला अंदाज देतो तुमच्या कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं सरी उसरी चालू राहतील पण होणार आहे फलत फुर होणारे महिना अंदाज लक्षात घेता महिना अंदाज लक्षात घेता मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती आहे विदर्भ आणि मराठवाड्यात तुम्हाला सांगतो आज आहे अठ्ठावीस जुलै आज जिल्हा भागवादी नऊ ऑगस्ट पासूनच पावसाला सोडवता येणार आहे तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या नमस्कार मी पंजाब टच आज आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस मॉल श्रावण सोमवार मधला पहिला श्रावण सोमवार आहे मी आलेलो आहे दत्त सहकारी साखर कारखाना शिरो दादांच्या कारखाने आलेलो या ठिकाणी शेतकरी मेळावा आहे या ठिकाणी बघा पाहू शकता या कोलोकोर शिरो या भागामध्ये सूर्यदर्शन झाले आणि या ठिकाणून सर्वप्रम ज्या भागात आहे